महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादि लक्षणम्
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नित्येश्वरं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नमामि. ध्यानमूलं
गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिर्नादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरुकृपा. गुरुनाथ
महाराज की जय.
गुरुची त्रिमूर्ती म्हणते वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती नरसिंह सरस्वती भक्ताशी सारथी कृपा सिंधू.
कलियुगामध्ये श्री गुरुची त्रिमूर्ती दत्तात्रय त्रिमूर्ती म्हणतात. सद्गुरूची ख्याती गाणगापुराच्या ठिकाणी नरसिंह सरस्वती या नावानं झाली. असा हा दत्तात्रय प्रभूचा महिमा आहे. या ठिकाणी अनंत भक्ताला हा अनुभव आलेला आहे आणि अद्याप त्या ठिकाणी भक्त अनुष्ठान करतात, त्याला बी तो अनुभव आज बी येत आहे समजा.
कृपा सिंधू भक्ता वेद वाखानिता त्रिमूर्ती गुरुनाथा म्हणून या पैया.
आता कृपा सिंधू सगळ्या वेदानं सगळं काही वर्णन केलेलं आहे की त्रिमूर्ती दत्तात्रेयाचं मूर्तीचं वर्णन संपूर्ण वेदामध्ये केलेलं आहे म्हणजे.
त्रिमूर्तीचे गुण तू एक निधान भक्ताशी संरक्षण दयानिधी.
माझा त्रिमूर्तीचा एक गुण आहे. काय गुण आहे दत्तात्रय प्रभूचं? तर भक्ताला संरक्षण देणं आणि भक्ताचं रक्षण करणं, भक्ताला संरक्षण देणं हा दत्तात्रय प्रभूचा गुण आहे. चार युगामध्ये अवतार आहे.
दयानिधी येते विनवितो श्रीपती नेने भाव भक्ती अंतकरणीची.
आता देवानं विनंती करून सांगतात, बाबा आपले दयाने भाव भक्ती अंतकरणाच्या ठिकाणी ठेवून फक्त परमेश्वराला काय पाहिजे तर भाव पाहिजे.
अंतकरण स्थिरो नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरो पाव वेगीय.
मग आता हे अंतकरण स्थिर करण्यासाठी मायामोह प्रपंचाधिकातून काढून हे बुद्धी अंतकरण आपलं पंच स्थिर करायला देवाचीच कृपा पाहिजे तर स्थिर होते देवा म्हणजे.
पाव वेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकीय.
आता तशाच देवाला विनंती करतात की देवा आता तुमच्याशिवाय म्हणले कोण आहे? जसं की माता राहते त्या लेकराला टाकून कुठं जाईल का? आणि त्या बाळाचं संगोपन म्हणजे मायेशिवाय कोण करणार आहे? तसं देवा तुझ्याशिवाय माझ्या जीवाला दुसरा कोण आहे?
वंश पारंपरे धरुणी निर्धारे भरतो मी नरहरी सरस्वती शिय.
वंश परंपरागत असणारी भक्ती नरहरी जो काय होता देवाचा भक्त नरसिंह सरस्वती, मी देवाशी भजन करतो, देवाचं पूजन करतो वंश परंपरा परमानं म्हणले.
सरस्वती नरहरी दैने माझे द्वारी, म्हणून मी निरंतरी कष्ट तसे बापा.
सरस्वती नरहरी आणि 18 आयुष्य दैन्य म्हणजे दरिद्री, म्हणून त्या याला दरिद्रीला कंटाळून कष्टलो देवा म्हणले, आता तर या संसाराला फार त्रासलो मी, तर कृपा करा माझ्यावर, अशा प्रकारची विनंती ते नरहरी करू लागले.
सदा कष्ट चिंता का होशी देशी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होशी.
का देवा म्हणले, का भक्ताचीच का परीक्षा पाहता, सदैव भक्तालाच का कष्ट त्रास देता, किती परीक्षा पाहता देवा आणि कवा कृपा करसाल, असा तो भक्त आटासाना देवाची स्तुती करू लागला.
कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रिमूर्ती समर्था दयानिधी.
आता कृपा सिंधू भक्तावर कृपा करणारा, कृपेचा सिंधू असणारा परात्पर परमेश्वर दत्तात्रय मूर्ती कृपा सिंधू हा म्हणले, भक्त कृपा करणारेच आहात तुम्ही, तर देवा केव्हा कृपा कराल, अशा प्रकारानं तो अति काकुलतीनं विनंती करू लागला.
त्रिमूर्ती तू होशी पाळीशी विश्वासी, समस्त देवासे तुझी दाताशी.
त्रिमूर्ती होऊन सर्व विश्वाला पाळणारा सर्वाचा दाता कोण आहे तर तुम्हीच आहात देवा म्हणजे.
समस्ता देवासे तुझी दाता होशी, मागो मी कोणासे तुझ वाचूनिया.
माता सर्व देवी देवताला देणारा कोण आहे तर दत्तात्रय प्रभूचा हा म्हणजे तुम्हीच, सर्व देवाला देणारा तुम्हीच. मग आता मी कोणाला मागू म्हणले, सर्व देवी देवताचा दाता तुम्ही आहात, तर मग मी कोणाकडे शरण जाऊ देवा.
तुझ वाचून आता असे कोण दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ असे तू.
आता या तुझ्याशिवाय दुसरा कोणी दाता नाही, सर्व विश्वाला पोषिता सर्वज्ञ ज्ञानदाता म्हणलं तर तुम्हीच आहात देवा म्हणले.
सर्वज्ञ म्हणून आणि ती पुराणी, माझे अंतकरणी नये साक्षी.
सर्वज्ञ म्हणून सर्व काय पुराण वाखाण करतात. देवा तुमचं नाव काय आहे तर दत्तात्रय सर्वज्ञान, सर्वच प्रकारचं ज्ञान आहे म्हणून सर्वज्ञ. मग सर्व ज्ञान आहे परंतु देव पुराणामध्ये तुमचं वर्णन आहे देवा, पण मजा काय मताला येत नाही का, तर तुम्ही सर्वज्ञ आहात, माझी तुम्हाला पिढ्या अजून का दिसत नाही, ज्ञानी आहात, असं ते भक्त आपला देवावर सत्ता करून म्हणू लागले.
सर्वज्ञाचे खुण असे हे लक्षण, समजता ते जाणे कोण कैसा.
सर्वज्ञाचे हेच खूण आहे म्हणजे सर्वज्ञाचे कोण कसा आहे काय नाही सगळ्याला कळालं पाहिजे, सर्वाच जाणता तरच ते सर्वज्ञ. मग देवा तुम्ही म्हणले माझं जे हे दुःख आहे तुम्हाला अजून का देवा तुमच्या लक्षाला ध्यानाला येत नाही, असं ते कळवळीने म्हणू लागला.
कोण कैशा परे आसती भूमीवरी, जाणीजेची तरी सर्वज्ञ असे तू.
कोण कसा प्रिय आहे, कोणी सुखात आहे, कोण दुःखात आहे, कोणाच्या मागे काय त्रास आहे, कोण जाचून कोणता जीव आहे, हे सर्व जाणते त्याला सर्वज्ञ म्हणावं देवा म्हणले. मग तुम्ही म्या दुःखात आहे अजून तुम्हाला कळत नाही, माझे हात तुमच्याजवळ येत नाही, पोहोचत नाही, हा, मग तुम्ही सर्वज्ञ कसं म्हणू? असं एक जसं की माय लेकराचं भांडण राहते, गुरु शिष्याचं राहते, त्या हाकाचं, तसंच देव भक्ताचं हे थोड्या करता भांडणच आहे.
बालक तानये नेने माय बाप, कृपा केवी होये माता पित्या.
मग आता बाळक आहे तान मायबापाला ते जाणू शकत नाही, परंतु मायबापच त्या लेकरानं किती अनवाळपणा केला, मग ते कृपा करतात. मग तसं म्हणले, देवा तू जर माझ्यावर कृपा करत नाहीस, मी तुमचं लेकरू आहोत, मग दुसरा कोण करील?
दिलिया वाचून न दिली म्हणून असेल तुझे मने सांगा मज.
काय सांगा देवा म्हणले, तुम्हाला काय दिल्याशिवाय तुम्ही मला काय देणार नाही असं काय तुमच्या मनात आहे का म्हणले. म्हणजे मी भक्ती केली काय मी काय तुम्हाला दिलो, तुम्हाला नवस बोललो तरच मला काय पावन होता, नाही तर नाही होत, असं काय तुमच्या मनी आहे का म्हणले.
समस्त महेतळे तुम्हा दिले बळी, त्याते हो पाताळी बैसविली.
काय देवा म्हणले, सर्वांना सर्वतोपरी दानसूर असणारा तो बळी आणि त्यानं सर्व काही तुम्हाला सर्वस्व दिलं, शेवटी आपलं हे देह बी दान दिला आणि त्याला तुम्ही पाताळात घातला देवा म्हणले.
सुवर्णाची लंका तुवा दिली एका, तेने पूर्वी लंका कोणा दिली.
आता देवा म्हणले ऐक, मग काय केल्या म्हणले तुम्ही एका जणाला एका भक्ताला प्रसन्न होऊन सनी सोन्याची लंकाच दान दिल्या म्हणले कृपा करून, आणि त्यानं ते पूर्वी लंका कोणाला दिली होती म्हणले, तुम्ही त्याला एक पाहून त्याला लंका देऊन टाकली म्हणले.
आढळत्या ध्रुवासे दिले हर्षिकेशी, त्याने हो तुम्हासे काय दिली.
काय दिलं म्हणले, एकाला एक लंकाच देऊन टाकले म्हणले, याच्या आधी कोणाला दिलं नाही म्हणजे एकाला लंकाच दिली म्हणले सोने, आणि त्या ध्रुवाला आढळपदी बसले म्हणले, त्यानं तुम्हाला काय दिलं देवा म्हणले. हा तुम्ही म्हणले कोणाला आढळपदी बसिता, कोणाला सोन्याची लंका देता आणि कोणाला पाताळात घालता, काय देवा तुम्ही सर्वज्ञ म्हणविता. अशा प्रकाराचं एक हटाहास एका बालहटाप्रमाण त्या देवाशी तू भांडण भक्त करू लागला.
निक्षस्त्रे करोणे प्राते मेदिनी, घेता तुम्हा कोणी काय दिली पण दिले हो.
आता क्षत्रिय 21 वेळा क्षत्रिय पृथ्वी केली आणि विप्राला दान दिली परशुराम अवतारामध्ये. हे अवताराचे उदाहरण की बाबा देवा म्हणले असं कार्य केलात तुम्ही, हा तुमचा जो प्रत्येक अवताराच्या ठाई जो काय तुमचा चराचरामध्ये तुमचा जो गुण आहे, मग त्या गुणाला धरून अनुसरून हा भक्त त्या ठिकाणी देवाला संबोधित बोलत आहे.
सृष्टीचा पोषके तुझी देव एक, तुते मी मशेक काय देऊ बापा.
आता सर्व सृष्टीचा पोशिंदा तुम्हीच आहात देवा म्हणले, आणि मग या सृष्टीचं सर्व काय साम्राज्य तुमच्या स्वाधीन आहे, मग त्याच्यातली अशी कोणती वस्तू देऊ मी चिरटासारखा आहे म्हणले देवा.
नाही तुम्ही जरी श्रीमंत नरे हरी, महालक्ष्मी घरी नांद तशी.
तुम्ही म्हणले तुम्ही श्रीमंत नाही मग तर तुमच्या घरी महालक्ष्मी नांदारी देवा, मग कोण्या गोष्टीची कमी आहे तुमच्याकडे, मग तुम्हाला देण्यास काय अडचण आहे, असं तो भक्त त्या ठिकाणी देवाला बोलू लागला.
यावनी आमासे तू काय मागशी, सांग हृषिकेशे काय देऊ तुझे.
याहून वेगळं काय मागतोस देवा म्हणले, संपूर्ण सर्व लक्ष्मी तुमच्या घरी नांदते आणि माझ्यापाशी काय असा पदार्थ आहे म्हणले तुम्हाला तिथं कमी आहे म्हणून मी देऊ, असं तो भक्त म्हणू लागला.
मातेचे ओसंगी बैसून या बाळ, पसरी मुख कमळ स्तन काक्षेशी.
आता जसं की माईच्या कुशीमध्ये बसतं ते बाळ घेते माय, मग त्या बाळाला काय मागता येत नाही, बोलता येत नाही, मात्र तोंड मात्र पसरते की त्याला एक माईचं दूध प्राप्त व्हावं, दुग्ध प्राप्त व्हावं म्हणून. तसं एक देवा माझी आशा आहे म्हणजे अपेक्षा आहे म्हणजे मी बाळ आहो तुझ्या कुशी बसलेलो आहो. आता दुग्ध म्हणले तूच मला पाजविल्याशिवाय मी कसं पिणार, हा तू प्रेम पाना मला देवा पाजवा, अशा प्रकाराची विनंती करू लागली.
बाळापाशी माता काय मागे ताता, एके श्री गुरुनाथा काय देऊ.
आता बाळापाशी काय माय मागते काय देवा म्हणले काय, अरे म्हणले काय तुझं सेवा करू मी आणि तुला कुठं देऊ, तू काय मला दिलास, असं कधी माय म्हणते का देवा म्हणले काय मागते काय, माय आहे ते उदारते ना त्याचं सर्व करते. तसं देवा मी तुझं लेकरू आहो म्हणले, मी माझ्याकडे काय तू मागत आहेस,
घेऊन या देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिशी.
मग आता दयानिधी आहेस बोलूस म्हणले काय देऊ तुम्हाला म्हणले, आता म्हणले काही नाही माझ्याकडे, तुझं एक नाम माझ्यापाशी आहे, त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काही नाही देवा म्हणले.
देव तो न सकशी म्हणून मी मानसी, चौदाई भुवनासे तुझी दाताशी.
मग आता तू देऊ न शकशील, तुझी काय अशी मानसिकता असेल तर 14 भुवनाचा दाता धनी राजा तूच आहेस देवा म्हणजे.
अथवा तुझे मने वशे अनेक काही, सेवा केली नाही म्हणून या बापा.
अजून देवा तुझ्या मनात काय राग असेल म्हणले, असं काय तुझ्या मनात आलं असेल की याने काय माझी सेवा केली नाही, मग याने सेवाच केली नाही, भक्तीच केली नाही, मग याला काय देवावं, असा काय तुझा भाव आहे काय म्हणजे देवा.
सेवा घेऊन या देत आहे सामान्या, नाव नाही जाना दातृत्वाशी.
मग सेवा घेऊन जर सामान देत हा सुद्धा व्यापार झाला म्हणजे, त्याच्याकडून सेवा घ्यावा त्याच्या बदल्यात काहीतरी देवा, की याला तर दाता कोणी म्हणणार म्हणजे, दाम घेऊन सामान देते तर काय दाता म्हणावं त्याला, न घेता देते त्याला दाता म्हणावं म्हणजे.
तळी बावडी विहिरी आसती भूमीवरी, मेघ तू अंबरी वरसतशी.
आता काय म्हणले तळी बावडी हिरी या पृथ्वीवर राहता म्हणले, आणि म्हणले त्याच्यावर कृपा करून आकाशातून मेघाच्या जलधारा वर्षतात म्हणले, तवा या जलधारा हे खाली जे तळे आता काही बावडे आता विहिरी आता हे तुडून भरतात म्हणले. आता या हिरीनं तळ्यानं आडानं त्याला काय दिलं का म्हणले मेघाला,
मेघाची सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करिया.
आता मेघाची काय सेवा केली म्हणले यायनं सर्व खालच्या पात्रायनं, तरी पण देवा उदक संपूर्ण ते मेघ देतोच म्हणले. अशा प्रकारानं देवाला नाना प्रकाराचे उदाहरण देऊन तो आटासानं भक्त देवाशी संभाषण करू लागला.
सेवा अपेक्षिता बोलासे दाता, दयानिधी म्हणता केवी साजी.
मग सेवा जर अपेक्षित आहे, सेवा केल्याशिवाय जर काय मिळत नाही आणि तुला जर दया येत नाही सेवा केल्याशिवाय, मग दयानिधी हा शब्द कसा आला म्हणजे तुला? मग सेवा केल्यावर तर दया कोणाला बी येते म्हणजे, काम केल्यावर तर दाम कोणी बी देते. आता सुद्धा व्यवहार झाला देवा. हा, मग सेवा अपेक्षित आहे तुला तुम्हाला बी, मग दाता हे नाव कसं आलं? नाही नाही देवा म्हणजे दाता हा नाव सेवा करो अथवा न करो हा सर्वाशी पुरवित आहे, त्याला दाता म्हणतात देवा. अशा प्रकारची विनंती करू लागले.
नेणे सेवा कैसे स्थिर नये मानसी, माझे वंश वंशे तुझे दासी.
मग आता सेवा काय ती मी काही जाणत नाही देवा म्हणजे, मला काय समजत नाही कशी सेवा करावी. परंतु म्हणले मी जन्मजन्मीचा वंशवंशा परात्पर म्हणले पिढ्यान पिढीचा मी तुझा दासानुदासा हो देवा, सेवा कशी करतात हे मी काही जाणत नाही म्हणले.
माझ्या पूर्वज वंशे सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसे तुझे चरणीय.
आणि माझ्या पार पूर्वजानं पूर्वापार म्हणले पर सर्व काय तुमचीच सेवा केलेली आहे आणि तुमच्या चरणाचा संग्रह केलेला आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही केलं नाही देवा म्हणजे.
बापाचे सेवेसे पाळीती पुत्रासी, तेवी त्वा मासे प्रतिपाळावी.
माझा जसं की म्हणले बापानं सेवा केल्याच्या नंतर बापाच्या पश्चात त्या जागी सेवेला पुत्रा घेतात, तसं म्हणजे आमचा प्रतिपाळ करा देवा म्हणले. बापाची सेवा परत सेवा प्रतिपाळ करून घेतला, त्याचपर्यंत पुत्राचा पण तसं तुम्ही बी करा असं ते विनंती करू लागले.
माझे पूर्वज धन द्यावे तुम्ही का ऋण, का बानये करुणा कृपा सिंधू तुम्हा.
आणि माझं जे काय पूर्वज धन आहे ते द्यायला तुम्हाला काय जड जाते देवा म्हणले. अजून का तुम्हाला कृपा येत नाही, करुणा येत नाही, अजून का माया दया येत नाही देवा म्हणले तुम्हाला.
आमुचे आम्हा देता का बानये चित्ता, सांगेन मी सत्ता घेईन आताची.
मग आमचा आम्हाला द्यायला तुम्हाला देवाला काय देवाला अवघड जाते म्हणले तुम्हाला. हा, आणि मी आता हे सत्यानं सांगतो म्हणले, माझी सत्ता आहे म्हणले, माझं ते मी हकानं घेत आहे, हकानं मागत आहे, माझा तो हक आहे, माझं पूर्वीचं तुझ्याकडे आहे ऋण, आणि तो देवा द्यायला का मागे पुढे पाहतोस म्हणले, तुला काय अवघड जात आहे.
आता आता मज जरी न देशी नरारी, जिंतो जितोनी व्यवहारे घेईन जाना.
आता जरी तू न देशी तरी म्हणले जिथून तुझं घेईल म्हणले. आता व्यवहार आहे म्हणले, आता त्यानंतर पुन्हा पुन्हा घेईल म्हणत, हा तर व्यवहार आहे देवा म्हणले.
दिसतसे आता कठीणता गुरुनाथा, दासमी अंकिता सनातनी.
अरे काम अवघड दिसाले म्हणले, फार कठीण काम दिसाले म्हणले, परंतु देवा मी तुझा दास सनातन पूर्वीचा दास आहे आणि तुझ्या पायाशी शरण आहे देवा म्हणले.
आपुले समान असेल ते कोण, तया सवे मन कठीण कीजिया.
माता देवा तुमच्या समान कोण आहे म्हणले, हा त्या मन आहे ते कठीण केला म्हणले. आता कोण आहे तुझ्यासारखा कोण आहे देवा म्हणले, आणि कोण दुसरा मला समजून घेईल. मग आता एवढं तुम्ही असं मन का निष्ठुर केलात माझ्यावर, अशा प्रकाराने विनंती करू लागला.
कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हादा कैवारी सेवकाशी.
मग देवा तुला मन कठीण कर म्हणले, पण ते दैत्यावर कर म्हणले, कोण्या राक्षसावर कर, कोण्या पापी गाघोर चांडाळावर कर म्हणले. हा प्रल्हादासारख्या भक्तावर तू मन कठीण करावं का देवा म्हणले. त्याला सुद्धा म्हणले नाना प्रकारचा त्रास दिलास. हा त्याच्या विरुद्ध त्या हिरण्यकश्यपावर करायचा होतास मन कठोर, भक्तावर करतोस. हे देवा हे उचित आहे का देवा हे?
सेवका बाळासे करू नये ऐशी, कठीणता परियेसे बरवे न दिसे.
देवा सेवक आहे आणि किंवा एखादी लहानसं लेकरू आहे, त्याच्यावर राग क्रोध करणं उचित नाही देवा म्हणले. काय बरं दिसते काय म्हणले, हे काय बरोबर आहे का देवा म्हणले.
माझी अपराधी धरून या बुद्धी, अंतकरण क्रोधी पाशी.
ओम जय साईनाथ, जय साईनाथ, आदि अनंत तुम्हारा, तुम्हें श्रद्धा नमन हमारा.
अरे माझा काही अपराध असेल त्याच्यामुळे तू माझी काय बुद्धी आणली असेल लेकरू, त्याच्यासाठी काही कारण असेल, परंतु ही बोलणं नाही देवा, आणि हे उचित नाही म्हणले.
धरती पर रह कर प्रभु तुमने तन अंबर तक विस्तारा.
आता जसं लेकरू आहे म्हणले, आणि लहान
जय।
बालक आहे ते अनुचित शब्दांना उच्चार करून मायचा अपमान करतो, मायला बोलतो म्हणले, का तर ते लेकरू अज्ञान आहे म्हणले. मग माय काय त्याचा राग मानते का देवा म्हणले, त्याच्यावर काय त्याच्या बोलण्याचा क्रोध करते का म्हणले. का तर ते मायला माय जाणते की म्हणले हा लेकरू आहे बोलाले बाबा, परंतु याला ज्ञान नाही, अज्ञान आहे म्हणून बोलाले, म्हणून त्याला म्हणले त्याचा राग येत नाही देवा म्हणले. त्याच्या न्यायानं तुम्ही हा म्हणले.
माता त्या कुमरासे कोपन धरी जैसे, आलिंगुनी हर्षे संबोधी बापा.
हा त्या देवा लेकरानं किती आटासानं काय टाहोप केला आणि आई बापाला त्यानं लाताही मारल्या, शिव्याही घातल्या लहान ना कळतेपणानं, तरी माय त्याला प्रेमानं पोटाशी धरते देवा. हा मातृत्वाचा धर्म आहे. तसं देवा मी तुला अन्यायानं काही बोललो, माझ्याकडून बोलण्यामध्ये काही चूक झाली तरी म्हणले का तुम्ही क्रोध करावं का म्हणले, मी तुमचं लेकरू आहो म्हणले, पामर आहो.
कवण्या अपराधीसे न बोलशी आम्हाशी, अहो ऋषिकेशे सांगा मजिया.
असा अपराध तरी काय घडला आमचा, गुन्हा तरी काय घडला देवा, म्हणून आम्हाला बोलण्याशी अबोला केला तुम्ही, ते तर सांगा म्हणले देवा मला.
माता होऊनी कोपेशे बोले बाळकाशी, जाऊनी पित्यासे सांगे बाळक.
जसं की एखाद्या बार माता रागावली, रागावल्याच्या नंतर कोप क्रोधानं त्या लेकराला काय बोलली तर त्या लेकरू घरानं जाऊन आपल्या बापापाशी सांगते देवा म्हणले, त्याला जागाच दुसरीकडे कुठं आहे. तसं म्हणले देवा मी या माये संसारामध्ये जरी माझ्यावर क्रोध आला, मला याचा जरी काही थोडा मनामध्ये काही माझ्या निष्ठुरता आली, त्या त्रासानं मी तुम्हाला काही बोललो, तुमच्याकडे घराण्यात गेलो तर काय कोणा माझं काय चुकलं, मग कोणाकडे करू देवा घराणं म्हणले.
पिता कोपे जरी एके अवसरी, माता कृपा करे संबोधनीया.
जर माय माय कोपली तर पिता त्याला सांभाळ करतो, पिता त्याची समजूत घालतो, पिता कोपला तर माय त्याचा सांभाळ करतो. हा तर प्रथमतः तो धर्म आहे देवा म्हणले. मग आता माय बाप तुम्हीच आहात माझे, तर मी मग कोणाकडे जावावं आणि माझं कोण मग देवा पालन संगोपन माझं समजूती कोण काढेल, माझा हट्ट कोण पुरवल तुमच्याशिवाय, असं ते भक्तराज देवास म्हणू लागले.
तो माता तो पिता कोपशी गुरुनाथा, सांगू कोणाता क्षमा करी मजिया.
मग तूच माता तूच पिता देवा म्हणले, मग तूच माझा सर्व माय बाप तूच आहेस, मग कोणाला सांगू देवा, आणि मजवर जर कोप धरलास तर मग मी कोणाकडे जाऊ तुझ्याकडे, सांग देवा. अशा प्रकारानं विनंती स्तुती देवाला करू लागले.
तुझे स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तो भलतैसा प्रतिपाळावा.
मग आता तू स्वामी जगामध्ये आहेस, सर्वाचा विश्वाचा स्वामी आहेस, आम्ही दासानुदास तुझे आहोत. मग दासाचा प्रतिपाळ समर्थानं करणं हा तर म्हणजे धर्म आहे देवा, त्याप्रमाणे माझा प्रतिपाळ करा असे विनंती करू लागले.
अनाथ रक्षक ये म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळ बालक प्रतिपाळावी मजया.
लोक सर्व देवा तुम्हाला अनाथ रक्षक म्हणतात, अनाथ दीनबंधू, अनाथाचा रक्षण करणारा हे तुझं बिरुद आहे देवा, मग मी तर तुझं लेकरू आहो, माझं रक्षण करा असं अट्टहासपूर्वक देवाला स्तुती करू लागले.
कृपाळू म्हणून वाणी ती पुराणी, माझे बोलकाने न घाली शिचिया.
कृपाळू भगवंताला काय म्हणतात पुराणामध्ये, काय म्हणले पुराणानं वर्णन काय केले देवाचं? कृपाळू आहे भगवंत, कृपेचा सागर आहे. मग असं जर देवा तुमचं वर्णन शास्त्रानं केलंय तर माझे बोल तुझ्या अजून का कानावर पडत नाही आणि तुझी का कृपा आणि माझ्यावर होत नाही, अशा प्रकाराने विनंती करू लागला भक्त.
नायक श्री गुरु राणा माझे करुणा वचना काय दुचितपणा तुम्हासी.
का ऐकत नाहीस देवा माझं बोलणं म्हणले, असं काय तुझ्या मनामध्ये राग आहे, काय द्वेष आहे, असा काय दुचितपणा तुम्हाला झाला म्हणून म्हणले माझं बोलणं तुम्ही ऐकत नाही देवा.
माझे करुणा वचन नायक हे तुझे कान एकोणी पाषाण विगरतशी.
देवा माझे करुणा वचन तुझ्या कानामध्ये अजून कस काय ऐकत नाहीत, तुझ्या कानामध्ये कस काय माझे शब्द पडत नाहीत. माझं जर हे करुणा शब्द ऐकून दगडाला बी पाना फुटला असता, परंतु देवा अजूनही तुम्ही स्तब्धच आहात आणि माझे शब्द तुझ्या कानामध्ये कस काय अजून जात नाहीत, कस काय तुम्हाला करुणा येत नाही, अशा प्रकारानं अट्टहास करू लागला.
करुणा करायसे वाणी ती तुझशी अजूनही तरी कैसे कृपा न होई.
करुणाकर कृपाकर देवा तुमचे नाव आहे, शास्त्र वर्णन करालेत करुणाकर म्हणून, तर अजून का कृपा करत नाहीस, अजून का तुला दया माया येत नाही का, अजून का करुणा करत नाहीस, असं ते अट्टहासानं देवाला बोलू लागला.
ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू गुरुनाथ आले वेगी.
अशा प्रकारानं भक्तानं विनंती केल्याच्या नंतर अट्टहासपूर्वक देवाला धाव हाक मारल्याच्या नंतर त्या ठिकाणी कृपावशी देव धावून आले त्या ठिकाणी.
वत्सा लागी धेनू जैशी ठाकी भुवनु तैशी श्री गुरु आपण आले जवळी.
जसं त्या वासरासाठी लेखते जे माय गाय असते जशी धावून हुंबरत येते त्याप्रमाणे आपल्या भक्तासाठी देव त्या ठिकाणी धावून आले.
येताचे गुरु मुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवून ठेवून चरण युग्मिया.
आता गुरु महाराज येण्याबरोबरच नामाचा जयघोष केला आणि हे जे मस्तक होतं ते गुरुच्या चरणावर ठेवलं आणि सद्गुरु महाराजांना त्यानं प्रेमानं आलिंगन त्या भक्ताला कुरवाळलेला आहे.
केस तो मोकळी झाली चरण धुळी आनंदाच्या जळी आंध्रिक्षाळी.
आता जे काय डोळीचे केस होते भक्ताच्या ते मोकळे, देवाचे चरण कमळ केसानं झाडले, देवाचे पाय पुसले, देवावर नमस्कार केला, चरणावर मस्तक ठेवलेला आहे भक्तानं.
हृदय मंदिरात बैसवनी अव्यक्त तुझा उपचारित षोडश विधी.
आपल्या हृदय मंदिराच्या ठिकाणी ईश्वराला बसून षोडशोपचारे मानस पूजा भक्ताने त्या ठिकाणी केलेली आहे दत्तात्रय प्रभूची.
आनंद भरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिर झाला.
मग आनंद हर्ष झाला भक्ताच्या हृदयामध्ये, नामाच्या योगे करून भक्ताच्या हृदयामध्ये दत्तात्रय परमात्मा स्थिर झाले.
भक्ताच्या हृदयाते राये सद्गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीशी.
मग त्या भक्ताच्या हृदयामध्ये श्री सद्गुरु समर्थ श्री गुरु दत्तात्रय प्रभू हृदयात राहिले. अशा प्रकारानं संतोष त्या नरसिंह सरस्वतीशी झाला.
इति श्री गुरुचरित्र अमृत परमकथा कल्पतरु नरसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमाध्याय संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारानं गुरुचरित्राचा पहिला अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. उर्वरित उद्याचा जो दुसरा अध्याय उद्याच्याला प्रारंभ होईल. अतिरसाळ आणि सर्वाला परिचित असणारा आणि लाभप्रद हा गुरुचरित्राचा ग्रंथ सर्वांनी ऐकावा. लक्षपूर्वक ऐकून सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त भक्तापर्यंत हे निरूपण पोहोचत करावं, हेच नम्र विनंती. गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती, प्रेमाच्या ज्योती, नित्य ज्योत प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा,
ज्योती, प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा,
सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार
परावून पर,
मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडया ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद
विलाकारे. रूपा, सद्गुरु स्वरूपा,
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव जय देव. कलवित ब्रह्म माईक सकळ, मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्मा राम शरण
आबाळे, आत्मा राम शरण,
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
स्वरूपा, देव जय देव. की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरुदेव दत्त
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
वाजता देता देवा देता देता देवा देता देता देवा.